नमस्कार मंडळी, सध्या सर्वत्र स्टार प्रवाहावर येणारी आगामी मालिका कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेची चर्चा रंगली आहे. या मालिकेत सुख म्हणजे नक्की काय असतं फेम अभिनेत्री गिरिजा प्रभू आणि मंदार जाधव ही जोडी पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. तर या नव्या मालिकेचं नेमकं कथानक कसं असणार आहे याचा खुलासा स्टार प्रवाहाने शेअर केलेल्या नव्या प्रोमोमध्ये झाला आहे. यासोबतच स्टार प्रवाहाने शेअर केलेल्या या प्रोमोला सध्या प्रेक्षकांची पसंती मिळते. तर या मालिकेच्या स्टोरीबद्दल सांगायचं झालं तर कोकणातील कावेरी आणि मुंबईत राहणाऱ्या यशची ही गोष्ट आहे. मोठ्या मुलाचे इच्छेविरुद्ध दुसऱ्या मुलीशी लग्न केल्याने यशची आई नाराज असते. पण अखेर मुलगा उदय, सून आणि नातवाला ती घरी बोलवते. पण यातच मोठा ट्विस्ट आला आहे. तर शेअर केलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय यश सगळ्यांना चिकूचा व्हिडिओ म्हणजेच उदयच्या लहान मुलाचा व्हिडिओ दाखवते. लहान चिकूला पाहून घरातील सदस्य खुश असतात. यशचे वडील यशच्या आईला चिनूचा व्हिडिओ पाहण्यासाठी बोलवतात. तिला ते अजिबात आवडत नसतं. ती काही बोलणार यापूर्वीच घराचं दार उघडतं आणि एक तरुणी हातात लहान बाळाला घेऊन येते. कावेरीला बघताच यशची आई कावेरीला म्हणते की माझा उदय कुठे आहे? यावर कावेरी म्हणते वाटेत येताना गाडीचा अपघात झाला आणि त्यात सगळेच गेले. हे ऐकून यशच्या आईला मोठा धक्का बसतो आणि हे सांगताना कावेरीही चक्कर येऊन कोसळते. ती उदयची पत्नी नसल्याचं यश ओळखतो आणि ही कोण आहे असा प्रश्न यशला पडतो. दरम्यान या मालिकेच्या प्रोमोवरनं कळतंय की चिकूचे आई-बाबा जाणार आणि कावेरी आणि यश या मुलाचा सांभाळ करणार अशी एकंदरीत कथा आहे. तर स्टार प्रवाहाने शेअर केलेला हा प्रोमो बऱ्याच जणांना आवडला आहे. प्रोमो असावा तर असा, लय भारी प्रोमो अशा बऱ्याचशा कमेंट्स पाहायला मिळत आहेत. तर स्टार प्रवाहावरील आगामी कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका स्टार सुवर्णवरील श्रीमती भाग्यलक्ष्मी या मालिकेचा रिमेक असल्याचं बोललं जात आहे. 2015मध्ये ही मालिका कन्नड भाषेत प्रसारित झाली होती. तर गिरिजा प्रभू आणि मंदार जाधव यांची प्रमुख भूमिका असलेली काय होतीस तू काय झालीस तू या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.